भन्नाट रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत. मी राजश्री कदम. आज दाखवते तर चटपटीत मटकीची भेळ. तर एक चमचा ठेचा घेतलेला आहे आणि एक अर्धा कांदा घेतलेला आहे, अर्धा टोमॅटो घेतलेला आहे. त्याच्यामध्ये ना मोड, मटकीचे मोड आलेले आहे ना, त्याला मीठ लावून हळद लावून शिजवून घेतलेले, थोडेसे शिजवलेले, जास्त पण शिजवायची गरज नाही त्याला. आणि पाऊण वाटी त्याच्यामध्ये ना फरसाणा घालून घेऊ, थोडंसं चाट मसाला आणि जिरा पावडर आहे तो ॲड करून घेऊ. चवीनुसार आता मीठ घालून घेऊ त्याच्यामध्ये आणि थोडीशी कोथिंबीर पण घालून घेऊ. आणि आता एक मोठा चमचा ना चिंचेची कोळ वापरलेले येते. बरेच जणी काय करतात लिंबू वापरतात, तर मला योग्य वाटलं चिंचेची कोळ, म्हणून मी चिंचेची कोळ वापरली आणि इतकं भन्नाट झाली ना भेळ, मस्त झाली, म्हणून तुमच्याबरोबर आज शेअर करते. चला आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आणि आता त्याच्यामध्ये ना एक मूठभर चिवडा घालणार आहे, मग त्याच्या आणखीनच स्वाद वाढतो. थोडीशी शेव टाकून घेऊ त्याच्यामध्ये आणि आता घालू चिवडा, तो आता चांगला मिक्स करून घ्यायचा. मस्त चटपटीत इथं भेळ तयार झालेले, लहानापासून मोठ्यांना सर्वांनाच असं चटपटीत खावंसं वाटते की नाही. आणि प्रोटीनयुक्त आपली भेळ आहे. एक प्लेट खाल्लीत ना मस्त पोट भरतं, भूकसुद्धा लागत नाही. आता ते डिशमध्ये काढून घेऊ. आणि माझी रेसिपी व पदार्थ आवडल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, लाईक करा, इतरांना शेअर करण्याचं विसरू नका, तसेच कमेंट करण्यास विसरू नका. आपल्यासाठी अशीच नवनवीन पदार्थांनी तोपर्यंत धन्यवाद. वरून थोडंसं शेव घालू आणि कोथिंबीर पण घालू. मस्त आपली चटपटीत भेळ तयार झालेली एक बाईट दाखवते तुम्हाला, नक्की करून बघा.